समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. देव ठेवीन तैसे राहे, देव ठेवीन तैसेच राहे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. कोण्या दिवशी बैसोनी हातीवर, कोण्या दिवशी बैसोनी हातीवर, कोण्या दिवशी पालखी सुभेदार, कोण्या दिवशी पालखी सुभेदार, कोण्या दिवशी पायीचा चाकर चालून जावे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. कोण्या दिवशी घरात नाही धान्य, कोण्या दिवशी द्रव्याची साठवण, कोठे साठवावे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. देव ठेवीन तैसेच राहे, देव ठेवीन तैसेच राहे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. कोण्या दिवशी यम येईन चालोनी, कोण्या दिवशी यम येईन चालोनी, कोण्या दिवशी प्राण जाईन घेऊनी, कोण्या दिवशी प्राण जाईन घेऊनी, कोण्या दिवशी मशेने राहुनी एकटेच राहे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. देव ठेवीन तैसेच राहे, देव ठेवीन तैसेच राहे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. कोण्या दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोण्या दिवशी होईन सद्गुरु कृपा, कोण्या दिवशी सावध त्याच्या बापा, कोण्या दिवशी सावध त्याच्या बापा, मशनीच राहावे दर्शन द्यावे, समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर व्हावे. देव ठेवील तैसेच राहावे, देव ठेवीन तैसेच राहावे, समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर व्हावे, समयाशी सादर व्हावे.